नमस्कार, Ashwini's Annapurna Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच आता काही दिवसांमध्ये नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या उपवासामध्ये तेच तेच पदार्थ खायचाही कंटाळा येतो, तर त्यासाठी असा मस्त बटाट्याचा कुरकुरीत चिवडा जर बनवून ठेवला ना तर आयत्या वेळेला खायलासुद्धा बरा पडेल. तर आज आपण मस्त असा बटाट्याचा अगदी महिना ते दोन महिने कुरकुरीत राहील असा चिवडा तयार करणार आहोत. बऱ्याचदा हा जो बटाट्याचा चिवडा आहे ना बरेच जण घरी ट्राय करतात, परंतु हा जो चिवडा आहे ना असा कुरकुरीत तयार होत नाही. तर यासाठी इथे मी व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या टिप देखील सांगितलेल्या आहे आणि यासाठी कुठला बटाटा वापरायचा ते सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्हालाही माझ्यासारखा मस्त असा कुरकुरीत चिवडा बनवायचा असेल तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर हा चिवडा बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बटाटा कुठचा घ्यायचा आहे. तर हा जो बटाटा आहे ना हा आपला रेग्युलर बटाटा नाही, तर याला नाईंटी डिग्रीज बटाटा असे म्हणतात. हा तुम्हाला मार्केटमध्ये जिथे बटाट्याचे व्यापारी असतात ना त्यांच्याकडेच हा बटाटा मिळेल. रेग्युलर बटाट्यापासून हा चिवडा बनवला जात नाही. ह्या बटाट्यापासूनच तुम्ही चिप्स देखील बनवू शकता. इथे तुम्हाला स्क्रीनवरती अजून एक बटाटा दिसत असेल, एक लाल रंगाचा बटाटा येतो, तो सुद्धा तुम्ही हे हा जो चिवडा आहे ना बनवण्यासाठी वापरू शकता. किंवा हाच बटाटा वापरून तुम्ही फ्रेंच फ्राईज किंवा जो मार्केटमधून पातळ जे सॉल्टेडवाले चिप्स आणतात ना ते सुद्धा ह्याच बटाट्यापासून बनविले जातात. तर हा तुम्हाला मार्केटमध्ये बटाट्याच्या व्यापाऱ्यांकडेच मिळेल. तर दीड किलोच्या प्रमाणात हे बटाटे घेतलेले आहे. रेग्युलरवाले बटाटे आपल्याला इथे अजिबात वापरायचे नाही. त्याचा जो चिवडा आहे किंवा जे चिप्स आहेत ना हे आपले लाल पडतात आणि मऊ चिवडा होतो. तर त्यासाठी हा नाईंटी डिग्रीचा बटाटा येतो ना तोच आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्याच बटाट्यापासून जे सॉल्टेड चिप्स आहे ते सुद्धा बनवले जातात किंवा फ्रेंच फ्राईज जे असतात ना ते सुद्धा ह्याच बटाट्यापासून बनवले जातात, रेग्युलरवाल्या बटाट्यापासून बनवले जात नाही. तर आता ह्या बटाट्यांची सालं आपण काढून घेऊया आणि लगेचच पाण्यामध्ये आपल्याला हा जो बटाटा आहे टाकायचा आहे, जेणेकरून आपला जो बटाटा आहे ना रंगाने लाल होऊ नये किंवा काळा होऊ नये, कारण हवेच्या संपर्कात आला की बटाटा लाल किंवा काळा पडतो. तर सगळे बटाटे मी ह्या पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता बटाट्यांचे आपल्याला स्लाइस करायचे आहे. आता ह्यापासून तुम्हाला चिप्स बनवायचे असेल ना तर चिप्ससुद्धा आरामात तयार होतात, परंतु आपण हा जो बटाटा आहे ना यापासून चिवडा तयार करणार आहोत. तर त्यासाठी ना असे तुम्हाला चार पाच असे छोटे छोटे कट बटाट्याला पाडून घ्यायचे आहे किंवा डायरेक्टच चिप्स तयार केले तरीही चालेल, परंतु थोडासा बारीक किंवा तुम्हाला अगदीच किस बनवायचं असेल ना तर याचा मोठी जी आकाराची किसणी असते ना त्याने किससुद्धा तयार करून घेऊ शकता. तर एक चार ते पाच मी कट या बटाट्याला मारून घेतलेले आहे आणि आपल्याकडे जे चिप्सचं मशीन असतं ना त्याने आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. अगदी मस्त असे पातळ आपल्याला स्लाइस याचे तयार करून घ्यायचा आहे. हा जो चिवडा आहे ना खायला अप्रतिम लागतो आणि नो फेल रेसिपी आहे, अगदी परफेक्ट. हा बटाटा वापरून जर तुम्ही कुठलाही पदार्थ बनवला तर शंभर टक्के तुमचे देखील चिवडा मार्केटमध्ये जसा पांढरा शुभ्र चिवडा मिळतो ना अगदी सेम तसाच होतो. तर हे पहा अशा पद्धतीने पातळ पातळ थोडेसे लांबडे असे मी स्लाईस तयार करून घेतलेले आहे. साधारणतः एक ते दोन बटाट्यांची स्लाईस आपल्याला पाडून घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेचच तळायचे आहे. अगदी एकदाच आपल्याला सगळे जे बटाटे आहे ना अशा पद्धतीने तयार करून ठेवायचे नाही आणि आपल्याला हे पाण्यात धुवायचे सुद्धा नाही. जेव्हा आपण सालं काढतो ना तेव्हाच एकदा धुवून घ्यायचं आणि त्यानंतर लगेचच आपल्याला तळायला घ्यायचं आहे. सारखं सारखं धुवत बसण्याची सुद्धा गरज नाही, कारण ह्या बटाट्यामध्ये अजिबात जास्त काही स्टार्च वगैरे राहत नाही. त्यानंतर आपण ह्या त्या चिवड्याच्या वरतून टाकण्यासाठी ना मिठाचं पाणी आपल्याला तयार करायचं आहे. पाव वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचाभर मीठ टाकायचं आहे आणि हे जे मिठाचं पाण्याचं मिश्रण आहे ना जेव्हा आपण हे बटाटे तेलामध्ये तळू ना तेव्हा आपल्याला टाकायचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, बऱ्याचदा आपण जेव्हा नुसतंच तेलामध्ये हे जे बटाटे आहे ना तळतो ना ते रंगाने जास्त डार्क होतात. तर त्यासाठी मिठाचं पाणी वापरणंच खूप गरजेचं आहे. तेव्हाच आपले जे जे चिप्स म्हणा किंवा हा जो चिवडा आहे ना हा पांढरा शुभ्र राहतो, रंगही टिकून राहतो. यासाठी हे मिठाचं पाणी आपल्याला तेलामध्ये टाकणं आवश्यक आहे. ही जी स्टेप आहे ना अजिबात आपल्याला स्किप करायची नाही. जेव्हा थोडेसे हलकेसे बुडबुडे कमी झाले की त्यानंतर दोन चमचे मिठाचं पाणी आपल्याला घालायचं आहे. ही सुद्धा खास ट्रिक आहे हा चिवडा बनवत असताना किंवा तुम्हाला प्लेन चिप्स बनवायचे असेल तेव्हा. नुसते जर तुम्ही तेलामध्ये तुम्ही तळले ना तर अजिबात याला कुरकुरीतपणा येत नाही आणि रंगसुद्धा चांगला येत नाही, रंगाने डार्क होतात. तर त्यासाठी मिठाचं पाणी आपल्याला ह्या चिवड्यामध्ये किंवा चिप्स बनवतो ना त्यावेळेला टाकायचं आहे. तर आता मस्त असं मोठ्याच गॅसवरती एक तीन ते चार मिनटं आपल्याला हा तळून काढायचा आहे. तीन ते चार मिनटामध्ये ना हा चिवडा छान कुरकुरीत व्हायला लागतो. तर इथे तुम्हाला दिसत असेल अजिबात कुठेही रंग याचा लाल झालेला नाही आणि मुख्य म्हटलं ना हे एकदम कुरकुरीत दिसत आहे. जसे मार्केटमध्ये मिळतात ना जे चिप्स किंवा जो चिवडा अगदी तसाच तयार झालेला आहे. फक्त आपल्याला बटाट्याची जी निवड आहे ना ती योग्य करावी लागणार आहे, तेव्हाच हे चिप्स किंवा जो चिवडा आहे ना हा परफेक्ट तयार होतो. तर बटाटा जो आहे ना आपल्याला फक्त एक लाल रंगाचा किंवा नाईंटी डिग्री हा जो बटाटा येतो ना तोच वापरून आपल्याला हा चिवडा बनवायचा आहे. सेम पद्धतीने मी मस्त अशी दुसरीही बॅच आता तळून घेणार आहे. आता बाहेरून आपण जे चिप्स विकत आणतो ना त्यापेक्षा घरच्या घरीच तुम्ही अशा पद्धतीने हे चिप्सही बनवू शकता. तर रंग पहा काय मस्त असा आलेला आहे, मस्त असा हा कुरकुरीत दिसत आहे आणि अजिबात कुठेही हा रंगाने जास्त डार्क झालेला नाही. मस्त हा कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. तर हा जो चिवडा आहे ना हा तुम्ही एखाद्या हवाबंद जर डब्यामध्ये भरून ठेवला ना महिना ते दोन महिने अजिबात खराब होत नाही आणि जराही हा तेलकट झालेला दिसत नाही. हे जे बटाटे आहे ना स्पेशली चिप्स फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठीच वापरला जातो, आपला रेग्युलरवाला बटाटा वापरला जात नाही. तर हे पहा तुम्हाला हातावरती चोळून दाखवते, अजिबात जराही कुठे हा जो चिवडा आहे ना तेलकट झालेला नाही आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तयार झालेला आहे. लगेचच आता आपण आता चिवडा बनवायला घेऊया. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीने हा चिवडा आपण तयार करणार आहोत. तर हा उपवासासाठीचा चिवडा आपण तयार करत आहोत. तर यासाठी मी फक्त यामध्ये शेंगदाणे घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरवी मिरची किंवा जे काही उपवासाला पदार्थ खात असाल ना ते तुम्ही यामध्ये मिसळू शकता. तर यामध्ये मी फक्त तळलेले शेंगदाणे टाकणार आहे. तुम्ही खोबऱ्याचे काप, ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये घालू शकता, त्यामुळे सुद्धा अजूनच हा चिवडा छान लागतो. तर आता हा एका मोठ्या परातीमध्ये काढून घेणार आहे. आता जरी हा जो किस आहे ना एकमेकांना चिकटलेला तुम्हाला दिसत असेल, परंतु जसा हा थंड होत जाणार ना तसा हा अगदी मोकळा सुटसुटीत होणार आहे. यापूर्वीसुद्धा मी मस्त असा केळीच्या चिवड्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, बघितली नसेल तर नक्की चॅनलवरती जाऊन बघा. केळीचा चिवडासुद्धा अप्रतिम लागतो आणि अतिशय सोप्या आणि साध्या सिंपल घरातल्या साहित्यामध्ये हा सुद्धा चिवडा तयार केलेला आहे. जसा बटाट्याचा चिवडा महिना दोन महिने कुरकुरीत राहतो तसाच हा केळीचा चिवडासुद्धा महिना ते दोन महिने कुरकुरीतच राहतो. फक्त हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. रेसिपी जर बघितली नसेल तर लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, लगेचच बघा. आणि आता लगेचच चिवडा बनवायला घेऊया. तळलेले शेंगदाणे आपण आता यामध्ये घालून घेऊया. हा अगदी सिंपल पद्धतीने मी बनवत आहे. हा उपवासासाठी मी हा चिवडा तयार करणार आहे. जर तुम्हाला हा चिवडा उपवासासाठी बनवायचा नसेल, एरवी टी टाईम स्नॅकसाठी बनवायचा असेल तर यामध्ये तुम्ही कढीपत्तासुद्धा तळून घालू शकता किंवा यामध्ये तुम्हाला लसूण घालायचा असेल किंवा हिरवी मिरची घालायची असेल किंवा मस्त असं बारीक कापलेली कोथिंबीर घालायची असेल तर तीसुद्धा घालू शकता. परंतु हा चिवडा मी इथे उपवासाला बनवत असल्यामुळे हे पदार्थ मी घालणार नाही आहे. फक्त यामध्ये मी पाव चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकत आहे. मीठ आपण ऑलरेडी जेव्हा आपण जो किस तळत होतो ना त्यामध्ये टाकलेला आहे, त्यामुळे यामध्ये मिठाची आवश्यकता लागत नाही. जर तुम्हाला असं वाटलं असं थोडंफार मीठ तुम्ही यावरतून घालू शकता. एक चमचाभर इथे मी पिठी साखर घातलेली आहे. आता हा चिवडा तुम्हाला किती आंबट गोड चटपटीत हवा आहे त्यानुसार तुम्ही आमचूर पावडर आणि पिठी साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मस्त असा झटपट तयार होणारा आपला हा कच्च्या बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. ना वाफवायचं टेन्शन ना आपल्याला इथे वाळवायचं टेन्शन, अगदी काही मिनिटातच, वेळेवर म्हटलं तर दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा हा चिवडा आहे. कुठेही जास्त मेहनत नाही, झंझट नाही. नवरात्रीला लवकरच सुरुवात होणार आहे, तर असे चटपटीत पदार्थ डब्यामध्ये असायलाच हवे. तर हा जो चिवडा आहे ना तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये जर भरून ठेवला ना महिना ते दोन महिने हा जसाची तसा कुरकुरीतच राहतो. तर मग कशी वाटली तुम्हाला ही कच्च्या बटाट्याची चिवड्याची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि एक छोटीशी कमेंटसुद्धा करा, जेणेकरून मला अजून नवनवीन रेसिपी बनवायलासुद्धा अजूनच प्रोत्साहन मिळेल. तर मस्त हा चिवडा ह्या नवरात्रीमध्ये ट्राय करून पहा कसा झाला ते मला कळवायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.